हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ माझा खूप खूप गॅपनंतर मी बनवलेला आहे, तर त्याच्यासाठी मला माफ करा, वेळच नाही भेटला हे बिझी शेड्यूलमध्ये. तरी पण मी आज थोडासा वेळ काढून हे ब्लाऊज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी काही असे न्यू डिझाईनचे फॅन्सी प्रिन्स कटमध्ये ब्लाऊज शिवलेले आहेत. आता ट्रेंडमध्ये जे चालू आहे स्लीव डिझाईन वगैरे, तर त्याच्यामध्ये मी शिवलेले आहेत, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे बघा, पाठीमागून गोल गळा, स्लीव्जला पफ स्लीव्ज ही डिझाईन नवीन ट्रेंड चेंज झालेली आहे. हे बघा, हे पण डिझाईन ठेवलेलं आहे. बॉर्डर हे बॉर्डर पुरली नाही, कारण हे प्रिंटेड लेस आहे, ही ह्याच्यालाच बाहीला आलेली, तर त्यात बसवता नाही शक्य झालं, त्याच्यामुळे ती नाही बसवलेली. तर तर हे हुक लावून मी दाखवते प्रिन्स कसा लावलेला आहे. तर हे बघा, हे प्रिन्स कट शिवलेलं आहे. तर हे कशी वाटले तुम्हाला शिवलेलं ब्लाऊज, हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Nitas lifestyle म्हणून असं चॅनलचं नाव आहे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघा, हा प्रिंटमध्ये मी रेड कलरचा शिवलेला आहे. आपण मटक्यासारखा आकार टाकलेला आहे, आपण मटक्यासारखा आकार टाकलेला आहे थोडासा राऊंडमध्ये. त्याच्यानंतर पुढून पण हा प्रिन्स कट ठेवलेला आहे आणि थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत ह्या. हा खूप सिंपल शिवलेला आहे, लेस आणि नॉट याला लावलेला आहे, हा सिंपलच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर हा येलो कलरमध्ये जिमीचू साडी निघालेली नवी ट्रेंडची, त्याच्यामध्येच हा पण ब्लाऊज आहे. तर हे बघा, गोलच शिवलेला आहे राऊंड आणि लटकन बनवलेले आहे. तर इथे बघा, पफ स्लीव्ज केलेले आहे, त्याला पण अस्तर नाही लावलेला आणि इथे हे कपडा वापरलेला आहे. अशीच डिझाईन तुम्ही तुमच्या ब्लाऊजला सुद्धा करू शकता. इथे बघा, मी थोड्या चुन्या चुन्या घेतलेल्या आहेत आणि हे बॉर्डर ठेवलेले आहे. तर पुढून प्रिन्स कट हा कसा शिवलेला आहे हा पण नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर आणखी एक प्रिन्स कटचा हा पण शिवलेला आहे पिंक कलरमध्ये, three fourth sleeve simple blouse. आता जास्त डिझाईन्स कोणी बनवणं गेलेलं आहे, वापर होत नाही म्हणून. साड्या बरेच दिवस टिकतात, आता रेग्युलर साड्या वापरत नाही कोणी. पाठीमागे गोल गळा, त्याच्यानंतर हा पण शिवलेला आहे. तर ह्याला बघा मी इथं टच बटन बसवलेले आहे, जेणेकरून ब्राच्या स्ट्रिप इथं व्यवस्थित बसल्या जातील. तर हे पण थ्री फोर्थ स्लीव्ज आहे, बाहीला अस्तर नाही लावलेला आहे ह्या. हे बघा, बाहीला अस्तर नाही वापरलेला. तर हे बघा, हा पण प्रिन्स कट आहे, पाठीमागून बूट देऊन गोल गळा, हा पण एक आहे. आणि त्याच्यानंतर हा बॉटल ग्रीन, हा पण प्रिन्स कट सिम्पल आणि सोज्वळ आपण म्हणू शकतो त्या प्रकारे हा ब्लाऊज झालेला आहे. कोणाला झकामका नाही आवडत त्या अशा शिवतात सिम्पल एकदम छान असं, त्यांना फक्त फिटिंग व्यवस्थित आली पाहिजे. डिझाईन आवडत नाही काय कोणाला. गोल गळा प्रिन्स कट, पाठीमागून प्रिन्स कट गोल गळा, थ्री फोर्थ स्लीव्ज. हे बघा, स्लीव्जला खूप छान अशी डिझाईन आलेली आहे याच्यात, खूप छान अशा हा डिझाईन आहे स्लीव्जला, बघू शकता तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आलेली आहे. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असेच छान छान ब्लाऊजचे डिझाईन आणि व्हिडिओ जर पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.